पंडित दीनदयाळ उपाध्याय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानाचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नुकतेच हिरे भवन येथे उद्घाटन करण्यात आले आहे. या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचा असंख्य विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी धुळे आणि जिल्हा नियोजन समिती धुळे यांच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत पंडित दीनदयाळ उपाध्याय मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे, लातूर आणि नांदेड आणि तिन्ही जिल्ह्यामध्ये या स्पर्धा परीक्षा आहेत, त्याच्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि मुलांना मार्गदर्शन मिळालं. अनेक विद्यार्थी आहेत की त्यांना पुढे काय करावं कळतच नाही. नोकऱ्या सगळ्यांना पाहिजे, पालकांची अपेक्षा आहे, आई वडिलांना वाटतं आता मुलगा ग्रॅज्युएट होतोय, 12वी झाला, पुढे काय करणार काय नाही. आपली इच्छा असते पण नेमकं काय करावं याचा बोध होत नाही. आणि म्हणून मी गेल्या 30 वर्ष आमदार आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मी सगळ्यात सिनियर आमदार, 6 टर्म कंटिन्यू जळगावला, जामनेरला. आणि
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.